Hi friends, S P K Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण संगणकावर आधारित पंचवीस पंचवीस असे पन्नास प्रश्न पाहिले होते. त्याच सिरीजमधला तिसरा पार्ट मी आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. ह्या पार्टमध्ये आपण ऑपरेटिंग सिस्टीम आणि संगणकाचे मध्ये जे इंटरनेट आहे ते कसं कार्य करतं त्यावर आधारित काही प्रश्न तयार केलेले आहेत. सुरुवात करूया. I P ॲड्रेसमधील नंबर किती सेटमध्ये वेगळे केलेले असतात? चार सेटमध्ये. I P सेटमध्ये संख्या किती असू शकतात? तर शून्य ते दोनशे पंचावन्नपर्यंत संख्या असू शकतात. I P address कशा पद्धतीने लिहिला जातो? तर पहा, या ठिकाणी मी लिहिण्याची पद्धत दाखवली आहे. शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य ते दोनशे पंचावन्न पॉईंट दोनशे पंचावन्न अशा पद्धतीने लिहिला जातो. म्हणजे यालाच आपण काय म्हणतो? चार सेट म्हणतो. एक, दोन, तीन, चार. I P वापरकर्त्यास कोण रँडम असाइन पुरवतो किंवा करतो? तर इंटरनेट असाइन नंबर्स अथॉरिटी ही आपल्या I P वापरकर्त्यास रँडम असाइन पुरवते. I C A N N means म्हणजे असा लॉंग फॉर्म विचारला आहे, त्याचा अर्थ लॉंग फॉर्म असा होतो the Internet Corporation for Assigned Names and Numbers. या संस्थेची स्थापना अमेरिकेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली करण्यात आली होती. आता कधी कधी परीक्षेला आपल्याला त्याचं कार्यही विचारलं जाऊ शकतं. याचं कार्य काय आहे? तर इंटरनेटची सुरक्षा टिकून ठेवणे व ती सर्वांना वापरण्यायोग्य बनवणे. कोणताही, आता याच्यामध्ये बघायचा उद्देश पाहिला आपण, इंटरनेटची सुरक्षा टिकून ठेवणे व ती सर्वांना वापरण्यायोग्य बनवणे. आता एक महत्त्वाचा मुद्दा असाही या ठिकाणी मी काढला आहे, कोणताही डोमेन रजिस्टर करताना त्याची फी ही I C म्हणजे आय कॅनला द्यावी लागते. I P ॲड्रेसचे किती प्रकार पडतात? तर I P ॲड्रेसचे एकूण तीन प्रकार पडतात. पहिला आहे कंझ्युमर I P address, दुसरा आहे प्रायव्हेट I P address आणि तिसरा आहे public I P address. Internet सेवेमध्ये व्यक्ती किंवा व्यवसायामध्ये किती प्रकारचे I P address असतात? तर दोन प्रकारचे असतात. बघा, ह्यामध्ये एक असतो तो खाजगी I P address व दुसरा असतो सार्वजनिक I P address. Host नेमचे किती प्रकारात विभाजन होते? तर होस्ट नेमचे तीन प्रकारामध्ये विभाजन होते. पहिला आहे सब डोमेन, डोमेन, तिसरा आहे top level domain. Web browser म्हणजे काय याची डेफिनेशनसुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकते. वेब ब्राउझर म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू मध्ये प्रवेश करण्यासाठी बनविलेले ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर होय. म्हणजे वर्ल्ड वाईड वेबमध्ये आपल्याला प्रवेश करण्यासाठी वेब ब्राउझरची आवश्यकता असते. आता खाली काही मी तुम्हाला उदाहरणार्थ दाखवलेले आहेत पहा, Google Chrome, Opera, Mozilla Firefox, Internet Explorer.
नेक्स्ट क्वेश्चन, गुगलची निर्मिती कधी झाली? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गुगलची निर्मिती करण्यात आली. याहूची निर्मिती कधी झाली? एकोणीसशे चौऱ्याण्णव साली याहूची निर्मिती झाली आहे. मायक्रोसॉफ्ट बिंगची निर्मिती कधी झाली? तर दोन हजार नऊ साली मायक्रोसॉफ्ट बिंगची निर्मिती झालेली आहे. वायफाय मीन्स काय होय? पहा, या ठिकाणी लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतो. वायफाय म्हणजे वायरलेस फिडिलिटी होय. कशामुळे संपूर्ण जगातील सर्व वेब सर्व्हर एकमेकांशी जोडले गेलेले आहेत? तर इंटरनेटमुळे जगातील सर्व वेब सर्व्हर एकमेकांशी जोडले गेले आहेत. आता इंटरनेटचा सुद्धा फुल फॉर्म आहे, तो काय आहे बघा. इंटर म्हणजे इंटरनॅशनल आणि नेट म्हणजे नेटवर्किंग, म्हणजे international networking. W W W वरील एखादा डाटा संप्रेरित करण्यासाठी कोणाची परवानगी लागते? तर एच टी टी पीची आपल्याला परवानगी लागते. एच टी टी पीचा लॉंग फॉर्म काय? Hyper text transfer protocol. Wireless सिस्टमचे जनक कोण आहेत? वायरलेस सिस्टमचे जनक आहेत निकोला टेस्ला आणि यांनी एकोणीसशे सालामध्ये वायरलेस सिस्टीम तयार केली. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा शोध कोणी लावला? वर्ल्ड वाईड वेबचा शोध लावला आहे बर्नर्स ली यांनी आणि एकोणीसशे नव्वद साली हा शोध लावण्यात आला. भारतात इंटरनेटची सुरुवात कधी झाली? तर पहा, भारतामध्ये इंटरनेटची सुरुवात ही एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाली आणि त्यावेळेस फक्त एज्युकेशन आणि रिसर्च यांच्यासाठीच इंटरनेट अवेलेबल होतं. त्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवपासून इंटरनेटची सुविधा सर्वांना उपलब्ध झाली. म्हणजे जवळजवळ नऊ वर्षानंतर इंटरनेट हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना वापरण्यास येऊ लागलं. एफ टी पी मीन्स काय होय? तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. आउटपुट म्हणजे काय? मॉनिटरच्या स्क्रीनवर जी माहिती मिळते त्यास आपण आउटपुट म्हणतो. अनेक वर्कशीट एकत्रितरित्या पाहण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर अरेंजचा उपयोग कशासाठी होतो? अनेक वर्कशीट एकत्रितरित्या पाहण्यासाठी आपल्याला अरेंजचा उपयोग होतो. फाईल मेनूच्या शेजारी असणाऱ्या टूलबारला काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. फाईल मेनू शेजारी असणाऱ्या टूलबारला आपण क्विक ॲसेस टूलबार असे म्हणतो. वर्कबुकमध्ये वर्कशीट ॲड करण्यासाठी कोणत्या कमांडचा वापर करतात? तर इन्सर्ट शीट या कमांडचा वापर हा वर्कशीटमध्ये वर्कबुकमध्ये वर्कशीट ॲड करण्यासाठी होतो. शेव आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पहा. डॅश डॅश हे लॉजिकल फंक्शन वापरून आपण जवळपास बत्तीस कंडिशन चेक करू शकतो. पहा, तर अँड हे लॉजिकल फंक्शन वापरून आपण जवळपास बत्तीस कंडिशन काय करू शकतो? चेक करू शकतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू